नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल Riyanshi food and art मध्ये. आजपासून आपण टिफिन बॉक्स सिरीज सुरू करणार आहोत आणि आजची आपली पहिली रेसिपी आहे ती म्हणजे पनीर पराठा. एकदम हेल्दी आणि टेस्टी झटपट बनणारी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीचे दिवस आहेत आणि अगदी गरमागरम असे पराठे मुलांना तुम्ही बनवून दिले तर ते अगदी आवडीने खातील. त्यासाठी इथं मी घरी बनवलेलं पनीर घेतलेलं आहे, त्याला छान असं क्रश करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर किसूनसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे, बारीक कापलेली मिरची टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. जर तुमची मुलं लहान असतील तर मिरची तुम्ही इथं स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ मी इथे टाकलेलं आहे. थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसं जिरे पावडर, भाजलेले जिऱ्याची पावडर टाकली आहे, अगदी थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर टाकली आहे आणि थोडासा आपल्याला इथं चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाल्यामुळे आपला जो पराठा आहे तो अगदी छान चटपटीत बनून तयार होतो. आता हे सर्व अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. मग आपला जो कांदा आहे त्याला थोडंसं मॉइश्चर सुटतं आणि आपली जी स्टफिंग आहे ती मस्त अशी बनून तयार होते. इकडं मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आपण रेग्युलर जसं मळतो तसंच मळायचं आहे. मीठ आणि थोडंसं तेल किंवा तूप टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. आता पिठाचा एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला छान असं पसरवून त्याची पारी बनवून घ्यायची आहे. आता छान असं आपण हे पीठ पसरवून घेतल्यानंतर त्यामध्ये स्टफिंग भरायची आहे. भरपूर अशी स्टफिंग भरायची म्हणजे मुलांना अगदी आवडेलही. मुलं पनीर अगदी आवडीने खातात आणि ते हेल्दी असतं, भरपूर प्रमाणात प्रोटीन त्यांना यामधून मिळतं. तर बघा, स्टफिंग भरून दाबून भरून घेतली आणि अशा प्रकारे बंद करून हे आपण लाटून घेणार आहोत. आता कोरडं पीठ लावायचं आहे आणि छान असं लाटायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं. सुरुवातीला थोडंसं फुटल्यासारखं जरी वाटलं तरी पण जे पराठा आहे तो जेव्हा आपण भाजतो त्यावेळेस बिलकुल फुटत नाही. तर बघा, अशा प्रकारे मी लाटून घेतलेला आहे. आता तवा गरम करून घेतला होता आणि गरम तव्यावर मी आपला पराठा टाकलेला आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असं आपल्याला याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. घरी पनीर कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, तुम्ही नक्की चेक करा. शक्यता बाहेरचं पनीर न खाता घरीच पनीर तुम्ही बनवलं तर अगदी शुद्ध पनीर आपल्याला भेटून जाईल. दोन वेळेस पलटल्यानंतर मस्त असं तूप लावून घेते मी आपल्या पराठ्याला. तुम्ही बटर, तेल काहीही वापरू शकता, मी तूप वापरलेलं आहे. छान प्रेस करून मीडियम गॅसवर आपल्याला हा पराठा जो आहे तो मस्त असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर आपला पराठा झालेला आहे. बिलकुल स्टफिंग बाहेर आले नाही किंवा फुटलेला नाही आहे.
छान असा पराठा झालेला आहे. तर याला छान साईडला काढून घेतलं आहे. याच्यावर थोडंसं बटर मी टाकणार आहे किंवा बटर तुम्ही लावून घेऊ शकता, म्हणजे मुलं अगदी आवडीने खातील. मुलांना चीज बटर खूप आवडतं, तुम्ही हवं तर चीजसुद्धा यावर करू शकता. तर गरम गरम पराठ्यावर आपलं बटर मस्त असं मेल्ट झालेलं आहे आणि स्टफिंग बघा अगदी काठापर्यंत आलेली आहे. हे बघा, अगदी काठापर्यंत आपल्या पराठ्याची स्टफिंग आलेली आहे. तर आता आपण आपला टिफिन बॉक्स भरून घेऊया. तर हा जो पराठा आहे तो मी फोल्ड करून घेणार आहे आणि हा पराठा मी असाच डब्यात ठेवणार आहे. अजून एक पराठा मी देते. माझी मुलगी थर्ड स्टँडर्डला आहे, त्यामुळे तिच्यासाठी मी 2 पराठे दिलेत. लहान मुलं असतील तर एक पराठा त्यांच्यासाठी पुरेसा आहे, तुम्ही त्याचे तुकडे करून देऊ शकता. सोबत दही दिलेलं आहे आणि हा टिफिन मी भरून पॅक केलेला आहे. सोबत थोडेसे फ्रूट्ससाठी मी ग्रेप्स दिलेले आहेत आणि आपला आजचा टिफिन तयार आहे. सकाळचे जवळपास 6, 6:15 झालेले आहेत आणि माझा टिफिन बॉक्स तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.